N D एचे उमेदवार Om Birla लोकसभेचे अध्यक्ष बनले आणि मोदी पहिल्याच परीक्षेत पास झाले. यावेळी आत्तापर्यंत फक्त तीन वेळा लोकसभा अध्यक्ष पदासाठी निवडणूक लागली होती, पण यावेळी पहिल्यांदाच Om Birla यांच्या विरुद्ध K. Suresh हा उमेदवार INDIA आघाडीकडून देण्यात आला. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे शहात्तर या तिन्ही कालावधीमध्ये लोकसभा अध्यक्षपदासाठी मतदान घेण्यात आलं होतं. त्यानंतर चौथ्यांदा यावेळी मतदान निवडणूक पार पडली. लोकसभा अध्यक्षपद हे भारताच्या इतिहासात किंवा लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यानं ही निवडणूक NDA आणि INDIA आघाडीकडून प्रतिष्ठेची करण्यात आली होती. आज आवाजी मतदानानं म्हणजे बहुमतानं Om Birla यांची लोकसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून Om Birla यांनीच काम पाहिलं होतं, त्यामुळे ते सलग दुसऱ्यांदा म्हणजे अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष बनले. याआधी बलराम जाखड यांनी ही कामगिरी केली होती. ते देखील पाच वर्ष लोकसभेचे अध्यक्ष राहिले होते आणि नंतर सलग दुसऱ्यांदा त्यांची लोकसभा अध्यक्षपदी वर्णी लागली होती. यावेळी NDA नं INDIA आघाडीकडं विनंती केली होती की लोकसभेचं अध्यक्षपद आम्हाला देण्यात यावं, पण त्यावर INDIA आघाडीकडून मात्र एक अट घालण्यात आली होती की ठीक आहे, आम्ही तुमच्या लोकसभा अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ, पण तुम्ही आम्हाला लोकसभेचं उपाध्यक्षपद द्या. आणि सहसा भारताच्या लोकसभेच्या इतिहासात जर पाहिलं तर लोकसभेचं उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाकडे जातं, पण ही अट काही NDA ला रुचली नाही. राजनाथ सिंह असतील, जे पी नड्डा असतील किंवा तिकडे काँग्रेसचे के सी वेणुगोपाल असतील, डी एम केचे टी आर बालू असतील, यांची चर्चा देखील झाली. मल्लिकार्जुन खर खरगे यांच्याशी देखील त्यांचा संपर्क झाला, पण लोकसभा अध्यक्षपदाच्या उमेदवारीविषयी NDA आणि INDIA आघाडी यांच्यात एकमत होऊ शकलं नाही, त्यामुळे ही निवडणूक लागली. काल Om Birla यांनी NDA कडून उमेदवारी अर्ज भरला, तर K. Suresh यांनी INDIA आघाडीकडून अर्ज भरला. त्यामुळं लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक यावेळी बिनविरोध होणार नाही हे स्पष्ट झालं. आज सकाळी त्यावर मतदान झालं. आवाजी मतदानानं बहुमतानं Om Birla यांची निवड झाली. राजस्थानमधील कोटा मतदारसंघातून Om Birla हे तीन वेळा खासदार राहिले आहेत.
मागच्या पंचवार्षिक पाच वर्षांच्या कालावधीचा विचार केला तर त्यांच्या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण असे ऐतिहासिक निर्णय मोदी सरकारनं घेतले होते. Om Birla यांची निवड झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. मुळातच लोकसभा अध्यक्षपद हे याच्या आधी एक जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये भर्तृहरी मेहताब यांना हंगामी अध्यक्ष म्हणून जेव्हा त्यांची निवड झाली त्यावेळीच INDIA आघाडीनं या विरोधात आवाज उठवला होता. K. Suresh हे सर्वात ज्येष्ठ सदस्य लोकसभेचे आहेत, ते सलग ते आठ वेळा खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांची वर्णी लागावी अशी INDIA आघाडीची या ठिकाणी मागणी होती. पण तसं काही घडलं नाही. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भर्तृहरी महताब जे सात वेळा लोकसभेचे सदस्य राहिलेले आहेत त्यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड केली होती. त्यामुळे K. Suresh यांनी या पदावर आपला दावा केला होता. अर्थात K. Suresh यांना लोकसभा अध्यक्ष व्हायचं होतं. अर्थात मग विरोधी पक्षांनी तो मुद्दा उचलून धरला आणि त्यांना लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणूक रिंगणात उतरवलं. पण K. Suresh आणि Om Birla यांच्यात जेव्हा आज मतदान झालं त्यावेळी Om Birla यांची बहुमतानं आवाजी मतदानानं निवड झाली. एकंदरीतच लोकसभा उपाध्यक्षपद जर आपण पाहिलं तर मे दोन हजार एकोणीस पासून ते रिक्त आहे. त्यामुळं या पदावर यावेळी आपल्याच उमेदवाराची वर्णी लागावी किंवा ते रिक्त पद भरण्यात यावं अशी देखील INDIA आघाडीची मागणी होती. पण ती मागणी अर्थातच NDA कडून फेटाळण्यात आली हेच दिसतंय. त्यामुळे मोदी पहिल्या परीक्षेत यावेळी पास झालेले आहेत. एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत जे काँग्रेसचं सरकार होतं तोपर्यंत ही दोन्ही पदं म्हणजे लोकसभा अध्यक्षपद आणि उपाध्यक्षपद काँग्रेसकडेच होतं. नंतर काँग्रेसनं ते दुसऱ्या पक्षांना दिलं. आता मोदी सरकारच्या काळामध्ये लोकसभा अध्यक्ष जे पुन्हा एकदा Om Birla झालेले आहेत, तर उपाध्यक्षपद आता कोणाकडे जात आहे? मोदी आणखी कोणत्या पक्षाला ते उपाध्यक्षपद त्यांच्याच NDA घटकातल्या एखाद्या पक्षाला देतायत का स्वतःकडेच ठेवतायत हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदी पहिल्या परीक्षेत तरी पास झाले. जे मागच्या वेळी मोदी सरकार होतं त्याच्याही मागच्या वेळी मोदी सरकार होतं, आता मात्र NDA सरकार आहे आणि NDA चा उमेदवार लोकसभा अध्यक्षपदी निवडून आणण्यात मोदी किंवा NDA सरकार यशस्वी झालंय एवढं मात्र नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.